नमस्कार, माझे नाव सोयरा श्रीकांत पाटील. माझ्या शाळेचे नाव ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालय. मी आज तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. माझ्या गोष्टींचे नाव आहे शब्दाचं गाठोडं. लेखक प्रतीक्षा खासनीस. बरेच जण काही ना काही जमा करून ठेवतात. काही जणांना वेगवेगळ्या आकारांचे दगड जमा ठेवायला आवडतात. काही जणांना छोटे छोटे किडे जमा करून ठेवायला आवडतात. काही जण तर खूप पुस्तकं, नाणीसुद्धा गोळा करून ठेवतात. पण तुम्हाला माहिती आहे का आमच्या धुनूला काय गोळा करायला आवडतं? धुनूला शब्द गोळा करायला आवडतात. धुनू तिने ऐकलेले शब्द गोळा करायची, बघितलेले शब्दसुद्धा ती गोळा करायची. हे असे बघितलेले शब्द उडी मारून तिच्याकडे यायचे. वाचता वाचता काही शब्द झटकन वर यायचे. ते शब्दसुद्धा ती गोळा करायची. तिच्याकडे काही छोटे छोटे शब्दसुद्धा होते. दूर, गार, वारं, स्वप्न, चिडू, रडू. काही शाळेतल्या पुस्तकातले शब्द होते. काही शब्द होते जे तिला अगदी अर्थासारखे आहेत असे वाटायचे. काही गाण्यासारखे ऐकू येणारे शब्दसुद्धा होते. तिच्याकडे शब्द रोज वाढतच होते. आनंदी, दुःखी, गमतीशीर, विज्ञानातले असे कित्येक प्रकारचे शब्द तिच्याकडे होते. मग धुनूने ते सगळे शब्द नीट मांडून ठेवायला सुरुवात केली. एक दिवस ते शब्द नीट ठेवताना तिचा पायच घसरला आणि सगळे शब्द उडायला लागले. तिला काहीच सुचेना. एक एक शब्द उचलताना तिला समजलं की तिने वेगवेगळे करून ठेवलेले शब्द आता एकमेकात मिसळले होते. आनंदी शब्द दुःखी शब्दांकडे गेलेले, छोटे शब्द मोठ्या शब्दांकडे गेले होते. हे असे शब्द ठेवायचा तिने विचार सुद्धा केला नव्हता. हळूहळू या एकमेकांच्या शेजारी येऊन बसलेल्या शब्दांची तिला गंमत वाटायला लागली. हळूहळू त्या शब्दांची तिनं गाणी बनवली, कविता केल्या. तिच्याकडे काही साधे शब्द आता सगळ्यात ताकदवान शब्द बनायले होते. धुनू आता भरपूर शब्द गोळा करायला लागली. जितके जास्त शब्द ती गोळा करेल तितके जास्त तिला तिच्या भावना इतर लोकांना सांगायला यायच्या. स्वप्नांबद्दल, आनंदाबद्दल, दुःखाबद्दल सगळ्यांना सांगू शकायची. एके दिवशी धुनू मोठ्या पहाडावर निघाली. तिच्या पाठीवर काय बरं असेल? शब्दांचं गाठोडं. हे भरलेलं भलं मोठं शब्दांचं गाठोडं घेऊन ती वरती गेली. वरती पोचल्यानंतर तिनं शब्दांचं गाठोडं वाऱ्यावर हळूच रिकामं केलं. पहाडाच्या खाली खेळणारी मुलं हे आलेले शब्द हसत नाचत गोळा करू लागली. हे बघून धनू खूप खुश झाली. तिला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की ते सांगण्यासाठी, इतरांना सांगण्यासाठी तिच्याकडे शब्दच नव्हते. धनू शांत एका जागी उभी राहिली. धन्यवाद.